नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. फार पूर्वीपासून कोतवाल आणि गाव यांचं नातं जुळलं आहे. पूर्वी कोतवाल दौंडी देणे, सरकारी माहिती सांगणे, नंतर तलाठी साहेबांना कामामध्ये मदत करणे इत्यादी कामे करत. अगदी पूर्वी राजे रजवाड्यांच्या काळात गावातील प्रशासन चालवण्यासाठी कोतवाल हे पद निर्माण करण्यात आले. गाव चावडीमध्ये कोतवाल अनेक जबाबदारी पार पडत असतो, पण कोतवालांना सरकारने एक प्रकारे दुर्लक्षितच केले आहे. म्हणावे तसे वेतनही त्यांना मिळत नाही. सरकारी नोकरांना 5वा, 6वा, 7वा वेतन आयोग लागू करून भक्कम पगार दिला जातो, पण कोतवालांना मात्र कुटुंब चालवण्यासाठी धडपड करावीच लागते. अलीकडे त्यांना महसूल सेवक म्हणून ओळखले जाते. या महसूल सेवकांकडे सरकारने मात्र म्हणावे तसे लक्ष दिले नाही. त्यामुळेच महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटना म्हणजे कोतवाल संघटनेने महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन देत जोरदार आंदोलनाचा इशारा दिला आहे. महसूल सेवक म्हणजेच कोतवालांच्या प्रलंबित मागण्या सोडवण्यासाठी त्यांना निवेदन दिले आहे. यामध्ये राज्यातील महसूल सेवकांची 40 ते 50 वर्षापासूनची प्रलंबित असणारी चतुर्थ श्रेणीची मागणी अजूनही शासनाने पूर्ण केली नाही. त्यांनी राज्यातील महसूल सेवक यांना विनाविलंब चतुर्थ श्रेणी दर्जा लागू करावा, तसेच ग्राम महसूल अधिकारी व महसूल सहाय्यकमध्ये 50% आरक्षण देण्यात यावे, सेवानिवृत्त महसूल सेवक यांना पेन्शन सुरू करावी व अंगणवाडी सेविकाप्रमाणे निवृत्त वय 60 वरून 65 करावे या प्रमुख मागण्या दिल्या आहेत. वणी मतदारसंघाचे आमदार संजय भाऊ देरकर यांना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेटून अडचणी सांगितल्या. त्या आमदार संजय भाऊ देरकर यांनी विधानसभेत मांडल्या आणि महसूल सेवकांना यावेळी सरकार आपल्या मागण्यांचा विचार नक्की करेल असा विश्वास वाटू लागला आहे. यावेळी राज्य उपाध्यक्ष नामदेव शिंदे, राज्य उपाध्यक्ष संजय जाधव, राज्य महिला अध्यक्ष मोहिनी कुलसे, राज्य सचिव कृष्णा शिंदे, यवतमाळ जिल्हाध्यक्ष उत्तम पाचभाई, पुणे विभागीय अध्यक्ष प्रवीण घुले तसेच Sangli जिल्हा उपाध्यक्ष बाबासो नायकवडी इत्यादी उपस्थित होते. Abhijit Shinde, Prime News, Vita.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
14 मार्च 2024 रोजी शासन निर्णयानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत असलेले 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांच्या सेवा नियमित करण्याबाबतचा शासन निर्णय घेण्यात आला होता. परंतु आज एक वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटूनही सदर निर्णयाची अंमलबजावणी केल्या जात नाही. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत एकूण 71 संवर्ग आहे. केवळ 2 संवर्गाची समायोजना ऑर्डर काढण्यात आलेली आहे आणि उर्वरित संवर्ग मात्र एक वर्षापासून ऑर्डरच्या प्रतीक्षेत आहे. मला शासनाला विनंती आहे की यांना लवकरात लवकर याची अंमलबजावणी व्हावी. त्याचप्रमाणे मला आपलं लक्ष वेधू इच्छितो की महाराष्ट्र महसूल सेवक संघटना ही आजपासून उपोषणाला बसली आहे. यांना पहिले यांना कोतवाल म्हणून संबोधित होते, परंतु आता शासनाने त्यांना महसूल सेवक म्हणून असं संबोधण्यात येत आहे. आजपर्यंत त्यांचं मानधन कमी होतं, आता थोडंसं मानधन वाढवलं, एका तुटपुंजी मानधनावरती ते काम करत आहे. गावखेड्यात त्यांना सातबारा वाटप करण्याचं काम, दवंडी पेटवण्याचं काम, निवडणुकीचे काम असे अनेक कामं त्यांच्या हातून आपण करत असतो. परंतु त्यांची मागणी आहे की त्यांना चतुर्थ श्रेणीमध्ये त्यांना समाविष्ट करून घ्यावं अशी त्यांची या ठिकाणी मागणी आहे. मी माझ्या वणी मतदार संघात झरी तालुका हा आदिवासी तालुका आहे आणि हा आदिवासी तालुका स्वर्गीय सुधाकरराव नाईक यांनी निर्मित केला. एक त्या आदिवासी तालुक्याची लोकसंख्या 60,000 पेक्षा 60,000 आहे आणि त्यात आदिवासी हे एकंदरीत 30,000 जवळपास आदिवासी त्या ठिकाणी राहतं. त्यांना त्या ठिकाणी गेल्या अनेक 30 वर्षापासून हा तालुका निर्मित झाला, परंतु आजपर्यंत तिथं दळणवळणाची व्यवस्था नाही, शिक्षणाची व्यवस्था नाही आणि कोणतंही असं औद्योगिक क्षेत्र की त्या ठिकाणी MIDC व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी दळणवळणासाठी ST depot व्हायला पाहिजे, या अशा सुविधा या ठिकाणी अजूनपर्यंत झाल्या नाही. त्या सुविधा या ठिकाणी व्हाव्या अशी आमची विनंती आहे. या ठिकाणी माझ्या वणी मतदारसंघात मटक्याचं प्रमाण फार.
त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502.